नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात आपण या स्तोत्रातील सव्वीसाव्या श्लोकात असलेल्या श्री विष्णूच्या नामांचा अर्थ समजून घेणार आहोत. सुप्रसाद प्रसन्नात्मा विश्वधृक् विश्वभुक् विभुः सत्कर्ता सत्कृतः साधुर् जह्नुर्नारायणो नरः. या श्लोकातलं पहिलं नाव सुप्रसाद. प्रसाद म्हणजे ज्याची कृपा झाल्यावर किंवा जे मिळाल्यावर पाप नष्ट होतं, पुण्य मिळतं, समाधान मिळतं, इच्छित गोष्टी प्राप्त होतात. परमात्मा हा प्रसाद स्वरूप आहे. तो उत्तम प्रसाद देणारा आहे आणि अपकार करणाऱ्यावरही कृपा करणारा आहे, म्हणून तो सुप्रसाद. दुसरं नाव प्रसन्नात्मा. जो प्रसन्न चित्त आहे, ज्याचं अंतःकरण अत्यंत निर्मळ आहे, ज्याचं दर्शन मन प्रसन्न करणारं आहे. सुप्रसाद या नामानं परमात्म्याच्या अंतर्मनातील उदारता कळते, तर प्रसन्नात्मा हे नाम परमात्म्याचं बाह्य सौंदर्य सूचित करतं. यानंतरची तीन, चार आणि पाच ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. विश्वधृक विश्वभुक विभुः यात विश्वधृक, विश्वभुक आणि विभुः अशी तीन नावं आहेत. त्यातलं तिसरं नाव विश्वधृक. धृक म्हणजे धारण करणारा, विश्वधृक म्हणजे विश्वाला धारण करणारा. चौथं नाव विश्वभुक. भुक म्हणजे पालन करणारा, पोषण करणारा. विश्वभुक म्हणजे विश्वाचं पालन पोषण करणारा. पाचवं नाव विभुः. विभू म्हणजे विविध रूपांनी प्रकट होणारा, व्यापक.
सहावं नाव सत्कर्ता. परमात्मा सर्वांचा सत्कर्ता आहे. सत्कार्य करणारा मनुष्य जेव्हा पुण्यकर्म करतो तेव्हा परमात्मा त्याला योग्य ते फळ देऊन त्याचा सत्कारच करतो, म्हणून तो सत्कर्ता. सातवं नाव सत्कृतः, ज्याचा सत्कार केला जातो. पूजनीय व्यक्तीसुद्धा ज्याचा सत्कार करतात, हा सत्कृत या नामाचा अर्थ. यानंतरची तिन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. साधो जह्नुर्नारायणो, यात साधुः, जह्नुः आणि नारायणः अशी तीन नावं आहेत. आठवं नाव साधुः. साधू म्हणजे सज्जन, सर्व गोष्टी साध्य करणारा, स्वतः साध्यरूप असणारा. नववं नाव जह्नुः, दुर्जनांना दूर करून सज्जनांना उत्तमपदी पोचवणारा, अज्ञानी जनांचा त्याग करणारा आणि ज्ञानी जनांना परमपद बहाल करणारा, प्रलयाच्या वेळी सर्व व्यक्त सृष्टीचा लय करणारा असे अर्थ जह्नु या नामाचे आहेत. दहावं नाव नारायणः. नार आणि अयन असे दोन शब्द या नावात आहेत. नार म्हणजे पाणी आणि अयन म्हणजे निवास. नारायण म्हणजे पाण्यात राहणारा. प्रलयकाळी सर्व जीव त्याच्यात विलीन होतात. नरसमाजाचा खास देव म्हणूनही तो नारायण. नारायण हा मानवासाठी झालेला देवाचा आद्य अवतार म्हणता येईल. या श्लोकातलं शेवटचं अकरावं नाव नरः. नर आणि नारायण ही जोडी आहे. एक साधक आहे तर दुसरा साध्य. नर म्हणजे मनुष्य. जेव्हा अधर्म वाढतो, सज्जनांना त्रास होतो, तेव्हा दुष्टांचं पारिपत्य करून त्यांचा नाश करून धर्मसंस्थापनेसाठी परमात्मा मानव रूपानं अवतरित होतो, हा नर या नामाचा अर्थ. या भागात सव्वीसाव्या श्लोकातल्या सुप्रसाद, प्रसन्नात्मा, विश्वधृक, विश्वभुक, विभू, सत्कर्ता, सत्कृत, साधू, जह्नु, नारायण आणि नर या अकरा नावांचा अर्थ आपण जाणून घेतला. या भागात इथं थांबूया.
हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.